नमस्कार, मी धनश्री House Queenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. असं आपण म्हणतो की शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये, पण मी तर सांगते एकदा तरी ना कोर्टचं ते आवार असतं ना ते फेस करून यावं माणसांना. लास्ट टाईमला जेव्हा मी गेले होते, जेव्हा मी FIR टाकली होती, तर इतकं निगेटिव्ह वातावरण असताना कोणीही राहणार नाही तिथे. त्यामुळे आयुष्यात ना चुका करताना खूप विचारपूर्वक करा आणि कोर्टाची पायरी कधीही चढू नये याची खबरदारी घ्या. आता हे तर मी माझ्या चुकीमुळे जात नाही आहे, दुसऱ्याने केलेली चुकीची शिक्षा त्यांना मिळावी यासाठी मी जाते, यासाठी मी प्रयत्न करते. कारण जसं मी म्हटलं, अन्याय करणारा आणि अन्याय सहन करणारा दोन्हीही गुन्हेगार ठरतात. ते वातावरण जेव्हा तुम्ही फील कराल ना तेव्हा तुम्हाला असं वाटेल की नको यार, हे इतकं म्हणजे सगळे गुन्हेगार दिसणार, कोणी कोर्टच्या ह्या हिअरिंगसाठी आलेले दिसेल, ते सगळं वातावरण इतकं असतं ना की मी तर कधी कधी अजूब करते की जे न्यायाधीश असतात त्यांची जी मेंटल स्थिती असेल ती किती स्ट्रॉंग असेल की अशा लोकांना ते दररोज फेस करत असतील. मी काही महिने फेस करते तर माझी काय म्हणतात त्याला, इतकं मी इरिटेट झाले होते त्या गोष्टीनं. पण ठीक आहे, सगळ्या गोष्टींचा अंत हा असतो, अति केलं की ते होतच. तर मग मी जाते आणि स्ट्रॉंग आहेच पहिल्यापासून. आत्ता वाजलेले आहेत 10:15, मला 11 वाजता तिथं हजर राहायचं आहे आणि 1:30 वाजता आपला व्हिडिओ येईलच. व्हिडिओ आल्यानंतर कमेंट सेक्शनमध्ये तुमचे ते अभिप्राय असेल ते मला कळतीलच, काय काय गोष्टी काय नाहीत ते. पण ठीक आहे, एकदा ह्या गोष्टीमध्ये आपण पडलोय ना, मी गोष्टी इग्नोर केलेल्या, पण आता नाही. आता म्हटलं ठीक आहे, जेवढं इग्नोर केलं, जेवढं त्यांना वेळ दिली, सूट दिली, ठीक आहे. पण एका पॉईंटला असं होतं की बास, आता बास, आता आपण नाही सहन करू शकत. तर मग दुसऱ्यांदा चालले. पहिल्या वेळेला थोडीशी त्यावेळेला थोडीशी घाबरलेली होते मी, कारण कधीच बघितलं नव्हतं आणि नुसतं TV आणि सिरियलमध्ये बघून होते. पण फॅमिलीसोबत असेल ना कोणत्याही गोष्टी खूप साध्या आणि सरळ आणि सोप्या होतात, जर मी तुम्हाला सांगते खरंच. कारण मला जेव्हा इरिटेट व्हायला लागले ह्या गोष्टीमुळे तेव्हा मी स्पष्ट म्हटलं की मला नाही करायचं आहे, म्हटलं आता बास करते, माझं दुसरं चॅनल आहे त्याच्यावरती फक्त फोकस करते. सचिनसुद्धा बोलले ठीक आहे तुला करायचं नाही ना धनश्री, मी तुला का सांगितलं होतं करायला, कारण तुला घरात बसून बोर होत होतं आणि तुला स्वतःचं काहीतरी करायचं होतं, त्यामुळे तू स्टार्ट केलंस. बाकी तुझ्या या गोष्टीने कुठलाही काही इम्पॅक्ट पडणार नाही आपल्या फॅमिलीवरती. तू बंद केला असेल, करणार असेल, तुला वाटत असेल तर करू शकतेस. भावाने सुद्धा म्हटले मला की तू जर स्ट्रॉंग नसशील तर तू बंद कर, स्ट्रॉंग असेल तर तू चालू ठेव म्हणाला. मी जसा तुला ओळखतोय ना तर तू अशी नाही आहेस म्हणायला लागला, तू स्ट्रॉंग आहेस. तर असे खूप जण आहेत की ज्यांना हा त्रास होतो पण त्याला ते फाईट करतात. तर माझ्या भावाने बोलले होते की तू फाईट कर या गोष्टींशी, असं माघार घेतलीस ना तर तुला भित्री बनतील, तुला वाटेल की त्यांना तू घाबरलीस असं वाटेल, तू चुकीचं काही करत नाही आहेस तर तुला चुकीचं ठरवणाऱ्यांना तू बोललं पाहिजेस. तर मग असं होतं. त्यामुळे फॅमिलीचा सपोर्ट खूप महत्त्वाचा ठरतो आणि माझ्या फॅमिलीने नेहमीच सपोर्ट केलेला आहे. तुला त्रास होत असेल तर बंद कर, तुला करायचं असेल, तू स्ट्रॉंगली उभं राहणार असेल तर आम्ही तुझ्यासोबत आहोत. चला आता निघूयात, वेळ झालेला आहे, नाहीतर इथेच मला वाजतील, माझा टायमिंग होईल इथेच.
जस्ट आता निघालेली आहे. वाजलेत आता बरोबर 12:30. जाऊन पोहोचते. बरं, जशी मी कोर्टातून आले, आल्यानंतर डिरेक्टली मी पोलीस स्टेशनमध्ये गेले. तिथे सांगितलं कोर्टामध्ये जे काही झाले, कारण सरांनी बोलले होते की तुम्ही कोर्टामध्ये आधी म्हणणं मांडा आणि त्याच्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये या. तर मग सांगितलं, कोर्टाकडून आता पत्रक एक जाईल त्यांना काही करायचं आहे त्या गोष्टीसाठी, कारण मी माझं म्हणणं तरी परखडपणे मांडून आलेले आहे आणि सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हली घडलेल्या आहेत. मी ना कंटिन्युअसली हे जेव्हा चालू होते तेव्हा स्वामींकडे एकच म्हणायचे की का तुम्ही शांत आहे, एवढ्या चुकीच्या गोष्टी घडतात मग का तुम्ही गप्पा आहे. आणि मी त्यांच्यावरती भरोसा टाकून मोकळी होते की तुम्ही बघितलं पाहिजे, ते केलं पाहिजे. आता मेघांजली माहीत आहे, मेघांजली इतकं स्वामींचं वगैरे सांगते, एवढं करते, तरीही तिला त्रास देण्यात आला होता. म्हणजे शेवटी स्वामींचं देखील म्हणणं असं असतं की तुम्ही त्या गोष्टींच्या विरोधात उभे राहा, मग मी तुम्हाला साथ देईन. आणि ते बरोबरच आहे, आपण त्या गोष्टीमध्ये स्ट्रॉंग होतो. मी खूप साऱ्या गोष्टी काल तुमच्याशी डिस्कस केल्या, खूप चांगला प्रतिसादही मला मिळाला. आता जी काही प्रोसिजर झालेली आहे ती सांगते. FIR तर दाखल झालेली आहे त्यांच्या विरोधात. मी एकूण 4 चॅनलची नावं तिथे मेन्शन केलेली आहेत. त्यांना अजूनही अक्कल आलेली नाही आहे, ती लवकरच येवो, देव त्यांना सद्बुद्धी देवो हीच प्रार्थना. आता ह्या गोष्टी प्रोसिजर जी आहे, जी लीगली प्रोसिजर थोडासा वेळ लागतो आणि FIRची जी कॉपी आहे तीसुद्धा मला उद्या मिळेल जे काय आहे ते, कारण अजून एक गोष्ट आम्हाला करायची ती मी आता नाही डिस्क्लोज करणार, कारण ते त्यांच्यासाठी खूप मोक्याचं ठरेल यासाठी. तर FIRची कॉपीसुद्धा मी तुम्हाला मला मिळाल्यानंतर उद्या मी दाखवेन तुम्हाला. काही जणांना असं खोटं वाटू शकतं की FIR केलेलीच नाही किंवा काय नाही. आता जेव्हा तपास सुरू होईल, कारण ही लोकं तोंड न दाखवता, कारण बॅकस्टॅप करणारेच लोक आहेत, जी धाडसानं असतात ती समोर तोंड दाखवून गोष्टी करतात आणि ज्या खरंच चांगल्या असतात, तर ही बॅकस्टॅप करणारी लोकं आहेत, तर तोंड दाखवणार नाहीच आहेत ती. आणि मी जेव्हा जे सगळ्यात मोठे पोलीस ऑफिसर होते, कदम सर म्हणून आहेत, तर त्यांना मी म्हटलं, सर एकटी जी आहे ना ती बाहेर देशात राहते, त्या देशाचं नाव घेतलं मी, तर सर मला अशी छपरी लोकं नाही, बाहेर देशात राहणारी लोकं खूप सोफिस्टिकेटेड असतात आणि खूप असा त्यांना एवढा वेळही नसतो म्हणायला लागले ते. ते जर मी म्हटलं ती नाही जॉब करते बोलते म्हटलं मी सर, तर ते म्हणायला लागले की जॉब करणाऱ्यांना एवढा वेळ हा मिळूच शकत नाही, बाहेर देशामधले कायदे खूप कडक आहेत, सगळ्या गोष्टी आहेत आणि जरी असेल तरी आपण ते करूच, शोधून काढूच म्हटले, पण आम्हाला तरी वाटत नाही की बाहेर देशात कुठे आहे, त्या दृष्टीनं आपण तपास करूच बोलले. मी खूप सगळ्या गोष्टी दाखवल्या, जे कमेंट्स होते, माझे नाव घेऊन घेतलेल्या कमेंट्स ज्या आहेत त्या तर फार महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार याच्यामध्ये. त्याच्यानंतर जे व्हिडिओज होते ते डाउनलोड करून घेतलेले मी, माझे टॅग वापरलेले होते. आणि या म्हणतात ना आमचं फिक्शनल कॅरेक्टर, जसं मी काल पण बोललं, तर आम्ही एकटी काल अजून काल लगेच एकटीने व्हिडिओ टाकला, ती मला वाटलं ती जास्त पळपुटी आहे, तिने टाकला की लगेच आम्ही कुणाला तूच कशावरून आहेस, तूच कशावरून आहेस असं म्हणून. मी म्हटलं एवढं शिकलेली बाई तू मग टॅग कशाला वापरतेस आमचे, एवढं तरी कळायला पाहिजेत.
पोलीस न्यायव्यवस्था खरंच मूर्ख नाही आहे तुमच्यासारख्या लोकांना भरोसा ठेवणार. आणि यूट्यूबने तुम्हाला कोणतीही परमिशन दिली नाही. तुम्हा लोकांनाही उल्लू बनवतात. यूट्यूबमध्ये खूप सारे क्लॉज आहेत ज्याच्यामध्ये एखाद्याला त्रास दिला जातो असे काही व्हिडिओज बनवले किंवा एखाद्याचे फोटो वापरताना सुद्धा त्याची परवानगी घेतली जाते, एखाद्याबद्दल व्हिडिओ बनवताना सुद्धा त्याची परवानगी घ्यावी लागते काहीही यूज करणार. तर हे सगळं फेअर यूजमध्ये ते करत नाही आहेत लोकं. पहिले तर गोष्ट, तुम्हा लोकांना खूप उल्लू बनवत आहेत ते आणि खूप सगळ्या खोट्या गोष्टी गुंडाळून घेऊन, त्यामुळे वेळीच लक्षात घ्या, अशा लोकांच्या बोलण्याला भुलू नका आणि व्हिडिओसुद्धा अशा लोकांचे बघू नका. नाही आमचे आवडत नसेल तर आमचेही बोलू नका, मी स्पष्ट सांगते. पण चुकीचे सुद्धा, चुकीचे तुम्हाला मिसगाईड करणारे सुद्धा व्हिडिओ बघू नका. त्याच्यामध्ये खूप खोट्या पद्धतीने ते लोकं सांगतात, म्हणजे जॉब करतात मग तेही खोटीच गोष्ट आहे सगळ्यात, कारण त्यांचे कुठलेही पुरावे त्यांनी तुम्हाला कधी दिले नाही. आम्ही वेळोवेळी आमचे पुरावे तुम्हाला दिलेले आहेत. आणि काही असं होतं की हे जे व्यक्ती आहेत ते इथेच जवळपास कुठेतरी राहणारे आहेत आता, पण आता माझ्याकडे स्ट्रॉंग रिझन्स आहेत. सो ती FIRच कंटिन्यू झालेली आहे आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहेत. लवकरच हे सगळं कंप्लीट होईल, त्यांचं संपुष्टात येईल हा मला विश्वास आहे. कायद्यावरती माझा खूप भरोसा आहे. आणि जेवढा मला त्रास दिला आहे, जेवढा कोमल, स्नेहा, प्रकाशदादा, रचना, अबुनी सगळे लोक त्यांच्या त्यांच्या परीने काम करतायत. मी का डायरेक्ट यूट्यूबवरती व्हिडिओवरती सांगितले, ते अलर्ट होत आहेत तर होऊ देत, पण मी एवढं त्यांना मला सांगून द्यायचं आहे की मी जे काय असतं ना ते तोंडावर करते, तोंडावर बोलते. मी कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही, मी फक्त कर्माला घाबरते हे अजूनही सांगते. एकटी नाही कर नाही तर डर कशाला, असं तसं तिचं जर इतकं हसायला येतं ना मला, म्हटलं कुठल्या बेसिसवरती ही व्हिडिओ बनवते, म्हणजे समजतच नाही मला. तर तिला समोरासमोर पाहण्याची खूप इच्छा आहे, देव करो आणि मला ती इच्छा कंप्लीट करो आणि मी तुम्हालाही, म्हणजे ती इच्छा इतकी म्हणजे माझ्यासाठी प्रबळ आहे ना, तरी मला काही मेलसुद्धा आले की धनश्री, खूप सारे यूट्यूबर्सचे मेल आले की धनश्री तू कर, तू खूप बोल्ड स्टेप घेतलेली आहेस आणि खूप लोकांना हे जमत नाही, तू कर, आम्ही तुझ्यासोबत, काहीही मदत लागली तरी आम्हाला सांग. अशा खूप साऱ्या मदत अजूनही व्हायच्यात. मी जेवढा लवकर होईल तेवढा लवकर हा तपास कंप्लीट करण्यासाठी विनंती तर करणारच आहे. सगळ्या गोष्टी कायद्याने जाणार आहेत, त्याच्यामुळे थोडासा हा वेळ लागणारच आहे. आणि जेव्हा ह्या कंप्लीट होतील तेव्हा मी सांगेनच तुम्हाला. तोपर्यंत त्यांना जे करायचं ते करू द्या. त्यांना ही भीती नाही आहे ना की यूट्यूबने त्यांना कुठलीही परमिशन दिलेली नाही आहे. यूट्यूबकडे अजून या गोष्टी यूट्यूबच्या लक्षात आलेल्या नाहीत की हे लोकं काय करतायत, यूट्यूबवरती हॅरॅसमेंट करतायत, बुलिंग करतायत, त्यांच्या कमेंट सेक्शनमध्ये घाणेरड्या घाणेरड्या पद्धतीने बोललं जाते, बॉडी शेमिंग केलं जाते, नको नको ते कॅरेक्टर असोसिएशन केलं जाते. हे यूट्यूबच्या अजून लक्षात आलेलं नाही आहे. ह्या जेव्हा गोष्टी यूट्यूबच्या लक्षात येतील तेव्हा त्यांचे चॅनल स्वतःहून बंद पडतील. आणि ऑलरेडी ह्यांचे जे चॅनल आहेत ना ते अगोदर बंद पडले होते अशा त्यांच्या कारनाम्यामुळे. काही जणांनी स्ट्राईक मारले होते, यूट्यूबने स्वतः काही त्यांचे चॅनल टेकडाऊन केले होते, तरीही सुद्धा यांना अक्कल आलेली नाही आहे. तर ठीक आहे, यूट्यूबने यांना अक्कल आणून दिलेली नाही, यांना कुठलीही परमिशन दिली नाही, तर कायदा तरी त्यांना करून देईल ना शेवटी. कायद्याची भाषा सगळ्यांना समजायला पाहिजे. त्यांना खूप सोप्या वाटतात गोष्टी. एक दिवस कोर्टाची पायरी चढून बघा, तुम्हाला कळतं की निगेटिव्ह वातावरण म्हणजे काय असतं.
मी दोन वेळा फेस केल्या या गोष्टी, कारण का मी खूप स्ट्रॉंग आहे आणि मी नेहमी सांगेन की मी खूप स्ट्रॉंग आहे अशा बाबतीमध्ये. आणि मी खूप गोष्टींना अशा मी सरळ आज एकटीच कोर्टामध्ये मी गेले, एकटीच पोलीस स्टेशनमध्ये मी गेले. मी सरळ सचिन बोलले होते की मी येतो सोबत वगैरे. म्हटलं तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करते. मी ह्या सगळ्या गोष्टीसाठी समर्थ आहे. पहिले तर माझी आई फोन करून टेन्शनमध्ये होती, मम्मी आणि राहू देत घे गं, कशाला उगाचच ते काय करतात ते करू देत, लोकं तशीच असतात लोकं, असं तसं. मम्मीला म्हटलं हे बघ मम्मी, आज माझ्या बाबतीत घडतंय, मी यूट्यूबर आहे, चांगल्या गोष्टी मी लोकांपर्यंत पोहोचवते, पुढे जाऊन खूप साऱ्या लोकांना हे असेच त्रास देतील, कुणीतरी आवाज उठवला पाहिजेत. आणि मी अशी नाही आहे, पळपुटी तर अजिबात नाही आहे की मी सगळं बघून शांत बसेन. आतापर्यंत मी एका पॉईंटपर्यंत सहन केलं, पण आता होणार नाही. सो आणि व्लॉग्स माझे उद्यापासून कंटिन्यू राहतील. मी थोडासा आता मध्ये ब्रेक घेतलाच होता, पण आता म्हटलं की ठीक आहे आपण कंटिन्यू करूयात. आणि खूप रिक्वेस्ट होते की तू डेली व्लॉग टाक म्हणून, तर माझा प्रयत्न असेल, पण थोडेसे व्लॉगचा टायमिंग कमी असेल आणि मी माझे विचारही मांडत जाईल प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत, प्लस माझं डेली लाईफस्टाईल, काही टिप्स, काही गोष्टी, व्लॉग, सगळ्याच गोष्टी मी शेअर करत जाईन तुमच्याशी. आणि एवढं मी सांगेन की चुकीच्या गोष्टी आहेत ना, तर त्यांना चुकीचं म्हणायला शिका, चुकीच्या करणाऱ्यांना पण तोंड उत्तरं द्यायला शिका. राहू देत, इग्नोर केल्याने काही होत नाही, इग्नोर केल्याने फक्त त्यांचं धाडस वाढतं. आता ह्या गोष्टीवरती पण त्यांना मी एवढंच सांगणार आहे, त्या ज्या आहेत ना चौघीजणी, एवढंच सांगणार, तुम्हाला काय करायचं ते बिनधास्त करा, आता बिनधास्त करा. तुम्ही जेवढं कराल तेवढे माझ्याकडे सगळे फायदे, जे फायदे आहेत ते मला होणार आहेत. तुम्ही जितकं काही कराल ते सगळं मला माझ्या पथ्यावरती पडणार आहे. तुम्ही त्यामुळे तुम्हाला जे करायचं ते करा, जितकी घाण भाषा वापरायची तेवढी वापरा, जितके घाण शब्द वापरायचे तेवढे वापरा. तुम्ही जे घाण शब्द वापरताय ते तुम्ही कुठल्या वातावरणात वाढलेले आहात ना, तर ते दर्शवतं लोकांना. मला खूप साऱ्या कमेंट्स येतात की किती घाण भाषा वापरली जाते. माझ्या प्रेग्नन्सीवरून सुद्धा तुम्ही बोललेला, जिनं बोलले ना तिला स्वतःला एक मुलगा आहे, मला हसायला येतं अक्षरशः, बाई म्हणून तू फसलीस, बाई म्हणून तू चुकलीस. आणि खरंच तू कधीतरी स्वतःला ना आरशात बघ, समजेल तुला की तू कोण आहेस ते. तर मला आता जास्त काही बोलायचं नाही याच्यावरती, हा विषय आता इथेच स्टॉप होतोय. FIR मात्र झालेली आहे हे मात्र नक्की आहे. आणि FIRची जी गोष्ट आहे, कॉपी जी आहे ती मी तुम्हाला लवकरच एखाद्या ब्लॉगमध्ये दाखवेन जेव्हा ती माझ्या हातात पडेल. पण FIR झालेली आहे पहिली तर गोष्ट. आणि ती दुसरी जी गोष्ट आहे ती मी इतक्या लवकर डिस्क्लोज करणार नाही, ती डिरेक्टली एंडिंगला जेव्हा ही गोष्ट प्रॉपर होईल, कारण अजून खूप जणांच्या गोष्टी व्हायच्यात, प्रत्येक यूट्यूबरच्या गोष्टी अजून व्हायच्यात, त्या झाल्यानंतर डिरेक्टली आम्ही सांगू तुम्हाला, एवढं मात्र नक्की. चला तर मग उद्या मी भेटते, आपला व्लॉग उद्या राहील व्यवस्थित कंटिन्यू. ह्या सगळ्या गोष्टींचा काही त्याच्यावरती परिणाम होणार नाही. मस्तपैकी हॅपी फेसने आणि एनर्जेटिक वेने ते व्लॉग जाते, कारण मला जे करायचं ते फायनली मी केलेलं आहे. आता त्यांना जे करायचं ते त्यांनी करू देत, मी माझी स्टेप घेतलेली आहे. आणि thank you so much, तुम्ही सगळे माझ्या पाठीशी उभे आहात. खूप जणींनी मला शुभेच्छा दिल्या आणि खूप जणींनी म्हणजे अक्षरशः चांगल्या चांगल्या लोकांच्या खूप चांगल्या मला कमेंट्स देखील आल्या, त्याबद्दल खूप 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 धन्यवाद. House Queen टिप्सवरती मी व्हिडिओ टाकलेला आहे, तोही पाहायला विसरू नका. Bye bye.